दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी मिरज मतदारसंघातील मौजे म्हैसाळ, तालुका मिरज येथील परिशनाथ मारुती वनमोरे, साईराज परिशनाथ वनमोरे, प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे या एकाच कुटुंबातील 3 जणांचा विजेचा शॉक लागून मयत झाल्याचे समजताच माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा यांनी सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे तातडीने जाऊन विचारपूस केली व माननीय नामदार मुख्यमंत्री महोदय व माननीय नामदार उपमुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत चर्चा करून 3 मयत झालेल्यांना प्रत्येकी 5 लाख रुपये व हेमंत वनमोरे हा जखमी असून याच्या उपचारासाठी लागणारा सर्व खर्च देण्याची घोषणा माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा यांनी केली. यावेळी माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा यांनी या प्रकरणातील दोषीवर सखोल चौकशी करून कडक कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत.